जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारजिल्ह्यात सत्यशोधकशेतकरी सभेतर्फे खांडबारा येथे शेकाप कार्यालयासह इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे या घोषणांनी खांडबारा परिसर दुमदुमला. बैलगाडी आकर्षकपणे सजवून त्यावर कृषी सम्राट बळीराजा विराजमान करण्यात आला आणि गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. याप्रसंगी शेतकरी भावनेने घोषणाबाजी करत आधुनिक वामन भांडवलदारांच्या रूपात येत आहेत, सावध राहा असा संदेश दिला. प्रबोधन सभेत जल, जंगल, जमीन वाचवा या प्रभावी घोषणा देत शेतकऱ्यांना एकजूट राहण्याचे आवाहन करण्यात आले. सभेत महात्मा फुले यांनी रचलेल्या सत्याचा अखंड गायन चे सामूहिक सादरीकरण करून सत्यशोधक विचारांचा जागर करण्यात आला. या कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष कॉम्रेड आर टी गावित मार्गदर्शन करताना म्हणाले की, आज शेतकऱ्याचे अतिवृष्टीमुळे कापूस, सोयाबीनसह इतर पिके पूर्णतः वाया गेली आहे. हजारो हेक्टर जमिनी वाहून गेल्या. याकडे लक्ष न देता आधुनिक वामनरूपी सरकार शेतकऱ्याची टिंगल टवाळणी करण्यात मग्न आहे. सत्यशोधकने आवाज उठवताच नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अतिवृष्टीच्या जीआरमध्ये नंदुरबार जिल्हा समाविष्ट करतात. सत्यशोधकच्या मोर्चांना एकशे चव्वेचाळीस कलम दाखवून शेतकऱ्याचा उद्रेक दडपला जातो आणि इथले सत्ताधारी विरोधक शेतकऱ्याच्या बाजूने कुणीही ब्र शब्द काढत नाही. हा पहिल्यावर दुसऱ्याच दिवशी जीआरमधून नंदुरबार जिल्हा वगळण्यात येतो. आज शेतकऱ्याला आर्थिक बाजूने मदत करण्याची गरज असताना महसूलमंत्री आदिवासी शेतकऱ्याच्या जमिनी भांडवलदारांना फुकटात वाटण्यासाठी कायदे करीत आहे. शेतकऱ्यांना कर्जबाजारी बनवण्याचं काम आधुनिक वामन करीत आहे. पण याला सत्यशोधक शेतकरी सभेच्या नेतृत्वाखाली रस्त्यावरची लढाई लढत शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी बळीराजाचे लोकशाही प्रणित राज्य आणण्यासाठी लढत राहील आणि आधुनिक भांडवलदारांच्या वामनाला पाताळात गाडण्यासाठी शेतकऱ्यांनी एकजूट होण्याचे आवाहन केले. यावेळी कॉम्रेड किशोर ढमाले, रणजित गावित यांनी मार्गदर्शन केले तर सेल्या गावित, दिवाण वसावे, उत्तम गावित यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. तर कृषी सम्राट बळीराजाची वेशभूषा रामू गावित यांनी साकारली. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सत्यशोधकांचा लढा सुरूच राहील असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
कृषी सम्राट बळीराजाचा
विश्व सम्राट बळीराजाचा आमो आखा लढेंगे जीतेंगे लढेंगे जीतेंगे. विश्व सम्राट बळीराजाचा इडा पिडा टळू दे,
बळीचे राज्य येऊ दे,
इडा पिडा टळू दे,
बळीचे राज्य येऊ दे.
विश्व सम्राट बळीराजाचा
राजाचा, कृषी सम्राट बळीराजाचा. आज खांडबारा या ठिकाणी कृषी सम्राट बळीराजाची मिरवणूक हा कार्यक्रम घेण्यात आलेला होता. कृषी सम्राट बळीराजा हा सर्व समान वागवणारा होता, समन्यायी वाटप करणारा होता. कृषी सम्राट बळीराजाच्या कालखंडामध्ये शेतकरी, कष्टकरी, बहुजन, आदिवासी हे सगळे सुखाने जगत होते. परंतु इथल्या ब- भट्ट बामणाने वामनाच्या रूपाने बळीराजाकडे आला आणि तिने तीन पावलाचं अ, दान मागितलं. ते तीन पावलं कोणते होते? एक स्वर्ग, आपलं आकाश आणि एक धरती आणि तिसरं पाऊल हे बळीराजाच्या डोक्यावर ठेवल्याने त्याला पाताळात गाळण्यात आला. त्याच पद्धतीने आज आधुनिक वामन हा भांडवलशाहीच्या रूपाने येतोय, तो आर एस एसच्या रूपाने ये- येत आहे, तो अ, मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली येत आहे आणि आत्ताच्या बळीराजाला पातळात गाडण्याचं काम हे भांडवलशाही सरकार करीत आहे. आज महाराष्ट्रामध्ये किंवा या नंदुरबार जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचं सोयाबीन पीक वाया गेलेलं आहे, मक्का, भात, कपाशी हे पिके वाया गेलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे अनेक गावाच्या गावे नेस्तनाबूत झालेले आहे. तरी पण हे वामनरूपी सरकार शेतकऱ्यांच्या अवहेलना करतायत, टिंग टिंगलटवाळी करतायत. आज दिवाळीच्या निमित्ताने आज शेतकऱ्यांच्या काळी दिवाळी हे काही ठिकाणी शेतकरी साजरे करतात, परंतु शेतकऱ्यांना साधी मदत सुद्धा या इथल्या अ, वामनरूपी सरकारने केलेली नाही. याचाच उजगारा करण्यासाठी आज हा कार्यक्रम अ, घेण्यात आला होता. या वतीने आम्ही या वामनरूपी अ, भांडवलशाही सरकारचा निषेध करतोय आणि बळीराजाचे राज्य, शेतकऱ्यांचे राज्य, कष्टकऱ्यांचे राज्य जे महात्मा फुलेने पाहिलेलं होतं, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलेलं होतं, ज्या या आई देवमोगरा मातेने पाहिलेलं होतं, आदिवासी क्रांतीवीर दंड्यामामा बिरसा मुंडा यांनी पाहिलेलं होतं, ते राज्य आणण्यासाठी सत्यशोधक शेतकरी सभा हे रस्त्यावर आंदोलन करेल आणि ते राज्य स्थापन करण्यासाठी संघर्ष आणि एकजुटीने संघर्ष कर- करत राहील.